नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 8वीच्या मुलांसाठी चक्रवाढ व्याज हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत आणि चक्रवाढ व्याजामधला सरावसंच 14.1 आपण या ठिकाणी पूर्ण सोडवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून जे आपले नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न बघूया सरावसंच 14.1 मधला काय दिलेला आहे, तर चक्रवाढ व्याजाने येणारी रास व चक्रवाढ व्याज काढा. या ठिकाणी आपल्याला बघा रास व चक्रवाढ व्याज या ठिकाणी आपल्याला काढायचे आहे. ठीक आहे, आणि आपल्याला देताना पहिल्यांदा दिलेला आहे बघा मुद्दल 2000 दिलेली आहे. मुद्दल म्हणजेच प्रिन्सिपल अमाऊंट, त्याला आपल्याला काय दिलेले आहे तर 2000 रुपये दिलेली आहे. दर दिलेला आहे 5 म्हणजे 5%, बरोबर आहे. म्हणजे त्याला आपण रेट ऑफ इंटरेस्ट म्हणतो आणि म्हणून आपण आर घेऊ शकतो. मुदत म्हणजेच तुमचं काय दिलेलं आहे तर तुमचा जो टाइम पिरियड आहे तो किती दिलेला आहे तर 2 वर्ष दिलेला आहे, म्हणून त्याला आपण एन म्हणून संबोधतो, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचे तर रास काढायचे आहे आणि रास काढतानाचं जे सूत्र आहे ते सूत्र काय आहे बघा, तर ए बरोबर पी कंसात 1 अधिक आर छेद 100 आणि ह्याचा जो घात आहे तो काय असतो, एन असतो, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचंय, पी म्हणजे प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल, आर म्हणजे काय आहे तर दर, तो त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि मुदत म्हणजे एन जे आहे ते काय टाकायचे, 2 वर्ष टाकायचे, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले बघा, पी किती दिलेला आहे आपल्याला तर 2000 रुपये दिलेला आहे, कंसात 1 अधिक आर किती दिलेला आहे इथं तर 5 छेद 100 आणि कंस किती आहेत वरती एन किती आहे तर 2 आहे, बरोबर आहे. आता हे गणित बघा, प्रत्येक गणित आपण वेगळ्या पद्धतीने सोडवून बघूया आणि त्यातली तुम्हाला कुठली पद्धत सोपी वाटते ती तुम्ही त्या पद्धतीने सोडवू शकता. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा 5च्या पाड्यात 100 आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी भाग घालवू शकतो आणि भाग घालवताना तुम्हाला आडवा भागाकार करावा लागणार आहे आणि आडवा भागाकार कसा करायचा हे जर तुम्हाला माहिती नसेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत, ते तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, किंवा गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचा पाया पक्का करणारे जे व्हिडिओ आहेत त्यामध्ये आपण ते अपलोड केलेले आहेत आणि ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा 5च्या पाड्यात 100 आहे म्हणून आपण काय करणार आहे तर 5ला काय करणार आहे भाग घालवणार आहे. 5 एके 5, 5 दोन्ही 10, 5 0 0, म्हणजे या पद्धतीनेही तुम्ही करू शकता. म्हणजे 1/20 आले आणि मग इथं काय करणार आहे तुम्ही, एक काम करूया सोडवत जाऊया. 5 एके 5, 5 दोन्ही 10, 5 0 0 आले, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले बघा हे 2000 कंसात 1 अधिक 1/20 कंसाचा वर्ग, बरोबर आहे. म्हणजेच 1.1/20 असेल त्यावेळेला आपण काय करतो तर 20 एके 20 आणि 1 म्हणजेच 21/20 आले, बरोबर आहे. म्हणजेच बघा इथं हे 2000 गुणिले इथं काय असणार आहे 21/20 कंसाचा वर्ग. आपण स्टेप बाय स्टेप जाऊया म्हणजे जेणेकरून ते तुम्हाला एक्झाम्पल छान पद्धतीनं समजेल. इथं बघा ए बरोबर 2000 गुणिले, आता कंसाचा वर्ग किती आहे 2 आहे, म्हणजेच यांचा दोन्ही संख्याचा अंश आणि छेदांचा 2 2 वेळा गुणाकार होणार आहे. म्हणजेच काय तर 21/20 गुणिले 21/20, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा ज्या वेळेला छेदात आणि अंशात शून्य येतात आणि मधल्या संख्यांमध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं त्यावेळेला आपण शून्य कट करू शकतो अंश आणि छेदामधल्या. जसं की बघा या शून्यला इथली शून्य गेली, या शून्यला इथली शून्य गेली, बरोबर आहे. आता परत एकदा आडवा भागाकार करावा लागणार आहे आपल्याला. 2च्या पाड्यात 20 आहे का तर आहे, बे के बे, बे के बे, बे शून्य शून्य. परत एकदा बघा बे के बे आणि बे पंचे 10, म्हणजे राहिलेल्या संख्या काय आहेत 5 गुणिले 21 गुणिले 21, बरोबर आहे. आता 21 गुणिले 21 चा वर्ग माहिती आहे आपल्याला किती असतो तर 441 आणि इथले गुणिले 5, म्हणजे बघा 5 एके 5, 5 चौक 20, 5 चौक 20 आणि 2 22, 2205 ही काय आलेली आहे आपली अमाऊंट आलेली आहे. आणि आपल्याला चक्रवाढ व्याज काढायचे म्हणजे हे काय आले आपले रास बरोबर 2205 रुपये. ठीक आहे. आता चक्रवाढ व्याज बरोबर काय असतं तर रास वजा मुद्दल असतं. तर रास किती दिलेली आहे बघा आपल्याला 2205 वजा मुद्दल किती आहे आपली तर 2000 ही आपली मुद्दल आहे. म्हणजेच वजाबाकी केली तर इथं 5 आले, इथं 0 आले आणि इथं 2 आले आणि दोनातून 2 गेले किती राहिले 0 राहिले, म्हणजे 205 रुपये हे काय आलेलं आहे आपलं चक्रवाढ व्याज आलेलं आहे. ठीक आहे, हे होतं आपलं पहिल्यातलं पहिलं गणित. तक्त्यातलं दुसरं गणित आपण या ठिकाणी बघत आहोत. आपल्याला काय दिलेलं आहे मुद्दल 5000 दिलेली आहे, दर 8% दिलेला आहे आणि मुदत 3 वर्षाची या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे, बरोबर आहे. पहिल्यांदा आपण काय काढून घेतो तर रास म्हणजेच ए काढून घेतो, बरोबर आहे. ए चं सूत्र काय आहे तर पी कंसात 1 अधिक आर छेद 100 आणि कंसाचा घात हा काय आहे तर एन आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी आपल्याला ह्या ज्या दिलेल्या किमती आहेत त्या फक्त यामध्ये टाकायच्या आहेत. म्हणजेच बघा पी किती दिलेला आहे प्रिन्सिपल अमाऊंट म्हणजेच मुद्दल 5000 दिलेले आहे, 1 अधिक आर किती दिलेला आहे आपल्याला 8 छेद 100 आणि कंसाचा घात किती आहे 3 आहे, बरोबर आहे. आता हे गणित थोडंसं वेगळ्या पद्धतीने सोडवून बघूया. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा मगाच्या गणितात मध्ये आपण काय केलं होतं वरच्या संख्येने खालच्या संख्येला भाग घातला होतं. या ठिकाणी पण भाग जातो म्हणजे दोन्ही भाग जातो बघा, बेचोक 8 किंवा 4नी जातो, 4 दोन्ही 8 आणि या ठिकाणी किती आले 25 आले, बरोबर आहे. 100ला भाग घालवल्यानंतर त्या पद्धतीनेही केला तरीही चालेल किंवा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने शिकूया म्हणजे तुम्हालाही वेगवेगळ्या पद्धतीही समजून जातील. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता म्हणजे सोडवू शकता. या ठिकाणी बघा हे 5000 तर आपण तसेच ठेवले, आता या ठिकाणी 100 एके 100 अधिक 8 म्हणजेच किती झाले बघा इथं 108 भागिले 100. ठीक आहे, अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी येत नसेल किंवा छेद समान करता येत नसेल, तेही तुम्हाला कसं करायचं हे माहिती नसेल तर त्याचाही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा घात किती आहे, 3 आहे, म्हणजेच छेद आणि अंश हा जो अपूर्णांक आहे त्याचा गुणाकार किती वेळा होणार आहे तर 3 वेळा गुणाकार होणार आहे. म्हणजेच काय झाले बघा इथं तर 5000 गुणिले 108 गुणिले 108 गुणिले 108 आणि भागाकारात आले आपले 100 गुणिले 100 आणि गुणिले 100 आले, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचं बघा, शून्याला शून्य कट करून टाका, ह्या शून्याला ह्या शून्य गेल्या, या इथल्या शून्याला इथली शून्य गेली. मी मगाशी सांगितलं शून्य कधी कट होतात, ज्या वेळेला गुणाकाराचं चिन्ह असतं, म्हणजे ह्या सगळ्या संख्यांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे तेव्हाच अंश आणि छेदातल्या शून्य कट होतात, ना की बेरीज वजाबाकीचं चिन्ह असेल तर. ठीक आहे, बेरीज वजाबाकीचं चिन्ह असेल तर आपल्याला काय करायला लागेल, छेद समान करायला लागेल आणि बेरीज वजाबाकी करून घ्यावी लागेल. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा ह्या 5 नी याला भाग घालूया. या ठिकाणी बघा 5 एके 5, 5 दोन्ही 10. ठीक आहे, आता इथं 2 आहे आणि इथं बघा किती आहे, 8 आहे, म्हणजे या संख्येला दोन्ही भाग जातो, म्हणून मी काय केलं या दोन्ही भाग घालवला, बे पंचे 10 आणि बे चौक 8 आले, बरोबर आहे. म्हणजेच राहिलेल्या ज्या संख्या होत्या त्या काय आल्या बघा, ए बरोबर 54 गुणिले 108 गुणिले 108 भागिले 100. आता आपण एक काम करूया, 100 न भागता तो 100 तसाच ठेवूया आणि पहिल्यांदा अंशातले जे संख्या आहेत त्यांचा गुणाकार करून घेऊया. आपण या ठिकाणी रफ वर्क करूया. बघा इथं 108 गुणिले 108 म्हणजे 108चा काय करणार आहे आपण, वर्ग करणार आहे. 8 8 64, 0 असल्यामुळे 6 इथंच दिले, 8 1 8, 0 0 0, परत डबल 0 दिला कारण शतकातला नंबर आहे. इथं बघा 8 0 1 कारण 1 न गुणलं, बरोबर आहे. इथं 4 6 8 आणि 8 16, इथे 1 आले आणि इथं 1 आले आणि परत एकदा आपल्याला ह्या 54 त्या संख्येला गुणायचं आहे, म्हणून गुणिले काय केलं आपण 54 केले. बघा 4 चौक 16, हातच्याला 1, साइन चौक 24 आणि 1 25, 2 झाले, साइन चौक 24, 25 26, परत 2 आले, 4 1 4, 5 6 आणि 4 1 4, 0 दिला, 5 चौक 20, 2 आले, 5 सख 30 आणि 2 32 आले, 5 सख 30 आणि 3 33 आले, 5 1 5 आणि 3 8 आणि 5 1 5 आणि यांची काय करणार आहे आपण बेरीज करणार आहे, बरोबर आहे. इथं आले 6 5 8 9, 8 आणि 4 12 आणि इथं आले 6, म्हणजेच किती आले बघा 6,29,000 856 आणि भागाकारात होते आपले 100. ठीक आहे. आता दशांश अपूर्णांक करताना आपण काय करतो, जर छेदात आपल्या 2 शून्य असतील तर दशांश चिन्ह देताना त्या संख्येला पाठीमागून 1 2 1 2 0 तर दशांश चिन्ह देताना काय करणार आहे बघा आपण इथं दशांश चिन्ह आणि ह्या पुढच्या 2 संख्या. ठीक आहे, म्हणजे मागून 2, इथं खाली जर भागाकारात 2 शून्य असतील तर अंशामध्ये आपण काय करणार आहे 1 2 म्हणून दशांश चिन्ह इथं आलं. ही झाली आपली सोपी पद्धत, बरोबर आहे. आता यावरूनच आपल्याला काय काढायचंय तर चक्रवाढ व्याज काढायचंय. म्हणजेच काय असतं तर ए वजा पी म्हणजेच काय असतं तर आपले रास वजा मुद्दल असते. आता रास किती होती बघा आपली जे आता आपण काढलेली आहेत तर 0.56 वजा हे किती आहेत आपले 5000, बरोबर आहे. आता या ठिकाणी पण बघा काय करायला लागेल आपल्याला, तर या ठिकाणी 62,900 298.56 मधून 5000 वजा करायचे, तिथं पॉईंट देऊन इथं काय करणार आहे आपण 0 लिहिणार आहे, म्हणजे इथं आले 56, तसेच इथला पॉईंट इथंच दिलेला आहे, वजाबाकी आहे त्यामुळे 8 9 2 आणि 1 1298.56. आता जर तुम्हाला दशांश चिन्ह असेल आणि बेरीज वजाबाकी जमत नसेल तर त्याचेही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, जसे की गुणाकार भागाकार असतील, दशांश चिन्हाचा गुणाकार भागाकार, बेरीज वजाबाकी याचेही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. म्हणजेच या गणिताचं रास किती आलेली आहे आपली तर 6298.56 इतकी रास आलेली आहे. हे आपलं काय आहे पहिलं उत्तर आहे. आणि दुसरं जे व्याज आहे ते काढायचं होतं आपल्याला, ते किती आलेलं आहे तर 1298.56 रुपये. ठीक आहे, त्यातला तिसरा प्रश्न बघतोय आणि यामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, मुद्दल आपल्याला 4000 दिलेले आहे, दर 7.5% दिलेला आहे आणि मुदत जी आहे ती 2 वर्ष दिलेली आहे. म्हणजेच परत एकदा रास बरोबर किंवा ए बरोबर काय असणार आहे तर पी कंसात 1 अधिक आर छेद 100 आणि कंसाचा घात हा काय असतो तर एन असतो. ठीक आहे, आता हे जे सूत्र आहे ते तुम्हाला पाठांतरच पाहिजे, कारण असे जेव्हा गणित आपण सोडवतो त्यावेळेला त्या सूत्रात आपल्याला काय करायला लागतात तर किमती टाकाव्या लागतात म्हणून. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा पी म्हणजेच किती आहे आपलं प्रिन्सिपल अमाऊंट, ज्याला आपण मुद्दल म्हणतो मराठीमध्ये, ती आहे 4000 कंसात 1 अधिक आर, आर म्हणजेच किती आहे आपल्याला 7.5 दिलेलं आहे आणि इथं 100 ते तसेच लिहायचे आहेत आणि एन म्हणजेच 2 वर्षाची मुदत या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. ठीक आहे, आता या गणितात बघा काय दिलेलं आहे आपल्याला तर 7.5 दिलेले आहे आणि 7.5 जर दशांश चिन्ह असेल तर तुम्हाला गुणाकार आणि भागाकार करायला जर ते अवघड जात असेल तर त्याऐवजी तुम्ही काय करू शकता, ते दशांश चिन्ह काढून टाकू शकता, बरोबर आहे. आता ते कसं काढायचं तर बघा या ठिकाणी किती आहे तर एक अंक म्हणजे पाठीमागून एक डिजिट नंतर काय दिलेलं आहे, दशांश चिन्ह आहे, बरोबर आहे. म्हणजेच एक संख्या आहे म्हणून आपण काय करणार आहे पाठीमागून तर ह्या संख्येला 10 नी गुणणार आहे, कारण पॉइंटच्या नंतर एक संख्या आहे म्हणून, बरोबर आहे. आता अंशाला 10 नी गुणलं म्हणजेच आपल्याला काय करायला लागतं तर छेदालाही 10 नी गुणावं लागतं, म्हणून या ठिकाणी गुणिले आपण काय करणार आहे 10 करणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी काय झाले बघा, हे 4000 तर झालेत, अधिक 1 कंसात 1 अधिक, इथं ज्या वेळेला आपण दशांश चिन्ह असतं आणि त्या संख्येला बघा आता 1 आहे अंक म्हणून इथं 10 न गुणलं तर 750 होतं, बरोबर आहे. पण एक डिजिट नंतर पॉइंट आहे म्हणजे एका संख्येनंतर पॉइंट आहे म्हणून पॉइंट काय दिला तर आपण दशांश चिन्ह या ठिकाणी दिला आणि पॉइंट नंतर 0 हा नेहमीच असतो, त्यामुळे तो दिला तरी चालतो किंवा नाही दिला तरी चालतो. म्हणजेच उत्तर किती येतं आपलं तर 75 येतं. म्हणजेच या ठिकाणी किती आलं आपलं तर 75 भागिले किती आले आपले 1000 आले, बरोबर आहे. आणि इथं आले कंसाचा वर्ग, ठीक आहे. आता बघा आपण जे मगाशी ज्या पद्धतीने सोडवलं त्या पद्धतीने ही डायरेक्ट काय करू शकतो, अंश आणि छेद गुणाकार करून 1075 भागिले 1000 या पद्धतीनेही सोडवू शकतो किंवा भाग घालूनही सोडवू शकतो. आता इथं 1000 आहे, जर 1000 आणि इथं गुणलं तर 1000 1 1 1000 आणि अधिक 75 म्हणजे 1075 गुणिले 1075 करावं लागेल आपल्याला. मग एवढं मोठं करण्यापेक्षा आपण काय करू शकतो, छोट्या छोट्या पद्धतीनं करत जाऊ शकतो. म्हणजेच बघा 25च्या पाड्यात ह्या दोन्ही संख्या आहेत म्हणून 25 त्रिक 75, 25 चौक 100 आणि 25 0 0 आले, बरोबर आहे. आता बघा हे 40 4000 तसेच राहिले आणि आतमध्ये 40 एके 40 आणि 3 43 भागिले 40 कंसाचा वर्ग, बरोबर आहे. आता इथं काय होणार आहे तर ए बरोबर हे 4000 तर तसेच राहणार आहेत गुणिले इथं वर्ग असल्यामुळे ह्या दोन्ही संख्या दोन वेळा लिहिणार आहे आपण, म्हणजे 43 छेद 40 गुणिले 43 छेद 40. ह्या शून्याला इथली शून्य गेली, इथल्या शून्याला इथली शून्य गेली, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचंय बघा, 4 एके 4, 4 0 0, बरोबर. परत एकदा 4 एके 4, 4 दोन्ही 8, 2 राहिले, पॉइंट दिला, इथे किती राहिले 0, 4 पंचे 20, म्हणजे राहिलेल्या संख्या बघा 2.5 गुणिले 43 गुणिले 43, बरोबर आहे. म्हणजेच पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल तर 43चा वर्ग काढून घ्यावा लागेल. 3 त्रिक 9, 4 त्रिकम 12, 0, 4 त्रिकम 12, 4 चौक 16 आणि 1 17, 9 4 8 आणि आता 43 चा वर्ग किती आलेला आहे तर 1849 आलेला आहे. आता त्या संख्येला आपल्याला काय करायचंय तर 2.5 नी गुणायचं आहे, म्हणून इथं काय केले गुणिले या संख्येला 2.5 केले. 5 नव्वे 45, 4 हातच्याला आले, 5 चौक 20, 20 आणि 4 किती झाले तर 24 झाले, 5 8 40, 40 आणि 2 किती झाले तर 42 झाले, 5 एके 5, 5 आणि 4 9 आले, इथं 0 दिला, 9 दोन्ही 18, हातच्याला 1 आले, 4 दोन्ही 8 आणि 1 किती आले 9 आले, इथं 4 8 दोन्ही 16, हातच्याला 1, बे के बे आणि इथं आले 3, बरोबर आहे. इथं 5 8 आणि 4 12, हातच्याला 1, 10 आणि 2 12, हातच्याला 1, इथं बघा 10 आणि 6 16, हातच्याला 1 आणि इथं आले 4. आणि दशांश चिन्ह देताना बघा एका संख्येनंतर दशांश चिन्ह आहे, मग दशांश चिन्ह कुठं आलं इथं आलं, म्हणून रास बरोबर काय आले तर 4622.5 आणि रुपये असल्यामुळे 1 0 आपण या ठिकाणी लावणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने बघा चक्रवाढ व्याज बरोबर काय असणार आहे तर ए वजा पी. ए म्हणजेच काय आली आपली तर रास असती आणि पी म्हणजेच काय असती मुद्दल असती. आता रास किती दिलेली आहे बघा तर 4622.50 वजा इथं किती आले आपले तर 4000. मी मगाशीच सांगितलं की बघा 4622.50 होते, तर आता इथं पॉईंट आहेत का पुढं नाही आहेत, त्यामुळे हे 0.50 तर तसेच राहणार आहेत. दुसरी गोष्ट 4622 मधून 4000 गेले तर इथं किती राहिले तर 622 पॉईंट म्हणजे दशांश चिन्ह 50 रुपये इतकं काय आलेलं आहे आपलं चक्रवाढ व्याज आलेलं आहे. या ठिकाणी आपल्या तक्त्यातली जी गणित होती ती संपलेली आहेत. आता पुढचे जे दोन प्रश्न आहेत ते आपण सोडवून बघूया. प्रश्न दुसरा आपण या ठिकाणी बघत आहोत. दुसरा प्रश्न पुस्तकातूनच वाचतोय आपण, तुम्हीही पुस्तकातून वाचा जेणेकरून प्रश्न तुम्हालाही समजेल, नंतर सोडवताना तो छान पद्धतीने समजेल सुद्धा. ठीक आहे, बघा प्रश्न काय दिलेला आहे. समीर रावांनी एका पतपेढीतून दर साल दर शेकडा 12 दराने 3 वर्षासाठी 12,500 रुपये कर्ज घेतले. आता ज्या दिलेल्या किमती आहेत तो ज्या वेळेला तुम्हाला शाब्दिक उदाहरण दिली जातात त्यावेळेला त्या प्रश्नात दिलेल्या ज्या किमती आलेल्या त्या आधी लिहून घ्यायच्या, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला दर काय दिलेला आहे, दर साल दर शेकडा किती दिलेला आहे तर 12% दिलेले आहे, बरोबर आहे. किती वर्षांसाठी आहे तर 3 वर्षांसाठी आहे, म्हणून मुदत बरोबर 3 वर्षे. आणि किती रुपये घेतले आहेत म्हणजेच आपल्याला काय दिलेली आहे तर मुद्दल दिलेली आहे आणि ती आहे 12,500 रुपये.
ठीक आहे. आणि पुढे आपल्याला काढायला काय सांगितले तर त्यांना तिसऱ्या वर्षाअखेर चक्रवाढ व्याज आकारणीने एकूण किती रुपये परतफेड करावे लागेल. म्हणजेच आपल्याला काय काढायचं आहे तर रास काढायची आहे. एकूण रुपये म्हणजेच आपल्याला काय करायचं या ठिकाणी रास काढायची आहे. ठीक आहे. म्हणजेच परत एकदा रासचं सूत्र जे आहे ते आपल्याला वापरावं लागेल. रास बरोबर पी कंसात 1 अधिक आर छेद 100 कंसाचा घात हा काय असतो, एन असतो, बरोबर आहे. आता बघा रास म्हणजेच आपण ए म्हणतो, ठीक आहे, अमाऊंट पी किती दिलेली आहे तर 12,500 इतकी दिलेली आहे. कंसात 1 अधिक आर ची किंमत किती आहे बघा तर इथं 12 भागिले 100 आणि कंसाचा घात हा किती आहे तर 3 आहे, बरोबर आहे. एक काम करू आपण या ठिकाणी बघा भाग घालवला तरी चालेल किंवा डायरेक्ट पद्धतीने केला तरीही चालेल. म्हणजेच या ठिकाणी काय येणार आहे आता तर हे 12,500 तर तसेच राहणार आहेत, बरोबर आहे. 100 एके 100 अधिक 12 म्हणजे 112 भागिले 100 आणि घात किती आहे आपला 3 आहे, बरोबर. म्हणून या ठिकाणी आपण काय केले तर 12,500 गुणिले घात 3 असल्यामुळं इथं काय केले आपण 112 भागिले 100 गुणिले 112 भागिले 100 गुणिले 112 भागिले 100. आता बघा या दोन शून्याला इथल्या दोन शून्य निघून गेलेले आहेत, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा 25 नी या दोन्ही संख्येला भाग जातो, म्हणजेच इथं बघा 25 पाचा 125 आणि इथं आले 25 चौक 100, बरोबर आहे. या 4 नी या संख्येला भाग जातो म्हणून इथं बघा 4 एके 4, 4 दोन्ही 8, 9 10 11, 3 राहिले, 4 8 32 आले इथं, बरोबर आहे. आता एक काम करू, जे अंशातले जे नंबर आहेत संख्या आहेत त्यांचा आधी गुणाकार करून घेऊ. कुठल्या संख्या राहिलेत बघा तर 5 गुणिले 28 गुणिले 112 गुणिले 112 भागिले 100. ठीक आहे, आपण काय करूया या सगळ्या संख्यांचे गुणाकार करून घेऊया. पहिल्यांदा आता काय करणार आपण तर 112 गुणिले 112 केले, गुणाकार केला बे के बे दोन्ही 4, बे के बे बे के बे 0 दिला 2 1 1, 1 न गुणल्यामुळे इथं 2 0 दिल्या, 2 1 1 बेरीज केली 4 4 4 आणि 2 5, 4 आणि 1 5, इथं आले 2, इथं आले 1, बरोबर आहे. आता कुठली संख्या आहे 5 आहे, 5 न गुणले याला तर या ठिकाणी बघा 5 चौक 20 आले, 5 चौक 20 आणि 2 22, 2 आले, 5 5 25, 25 आणि 2 27, 5 2 10, 10 आणि 2 किती झाले आपले 12 झाले, 5 1 5 आणि 1 6, बरोबर आहे. आता परत राहिला कुठला अंक आपला 28 राहिला, म्हणून गुणिले काय करणार आहे आपण याला 6 62,720 गुणिले 28, 8 0 0, 8 2 16, 8 7 56, 56 आणि 1 57, 8 2 16, 16 आणि 5 किती होतात तर 21, 2 आले, 8 संग 48, 48 आणि 2 48 49 50 आले, बरोबर आहे. इथं आला 0, बे 0 0, बे दोन्ही 4, 7 दोन्ही 14, बे दोन्ही 4 आणि 1 5 आणि सायदोनी 12, या सगळ्यांची बेरीज 0 6 7 आणि 4 11, हातले 5 आणि 1 6 आले, इथं 5 आले, इथं 7 आले आणि इथं 1 आले. काय आले बघा, भागिले 100. आता ह्या शून्याला तर ही शून्य काय झाली, निघून गेली, किंवा नाही काढून टाकली तरीही चालेल. ठीक आहे, पण या ठिकाणी बघा जर शून्य तसंच ठेवला तर आपल्याला दशांश चिन्ह दिलं आणि जे पैसे येतात ते पॉईंटमध्ये येताना 2 डिजिटमध्ये लागतात, म्हणजे 2 अंकी लागतात, म्हणून आपण काय करणार आहे ते शून्याला शून्य कट करणार नाही. म्हणून या ठिकाणी येताना काय येईल तर 0.60 म्हणजे 17,561.60 रुपये. ठीक आहे, आता प्रश्न काय विचारला होता आपल्याला, तर त्यांना एकूण किती रुपये परतफेड करावे लागतील, म्हणून इथं लिहा समीर रावांना एकूण 17,561.60 रुपये किंवा 17,561 रुपये 60 पैसे इतके काय करावे लागतील, त्यांना द्यावे लागतील. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न बघतोय यामधला बघा, आणि जो शेवटचाही आहे, काय सांगितलेलं आहे बघा, शलाकाने व्यवसाय सुरू करण्यासाठी दर साल दर शेकडा 10.1/2 दराने 8,000 रुपये कर्ज घेतले, तर 2 वर्षानंतर कर्ज परतफेड करताना चक्रवाढ व्याज आकारणीने तिला किती व्याज भरावे लागेल. ठीक आहे, आधी आपण काय करूया, दिलेल्या गोष्टी लिहून घेऊया. काय सांगितलेलं आहे बघा, पहिल्यांदा काय सांगितलेलं आहे, मुद्दल किती दिलेली आहे तर 8,000 रुपये इतकी मुद्दल आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय सांगितलेलं आहे, दर दिलेला आहे, किती आहे तो, तर 10.1/2%. म्हणजेच अशा वेळेला आपण काय करतो बघा, तर इथं बघा 5 10 2 20, 20 आणि 1 किती आले आपले, तर 21/2 हेही घेऊ शकतो, किंवा 21 ने भाग घालवून येणारा जो नंबर आहे तो सुद्धा आपण या ठिकाणी घेऊ शकतो, बरोबर आहे. या पद्धतीचे बरेच एक्झाम्पल पुढच्या सराव संचामध्ये आहेत, ते आपण वेगवेगळ्या पद्धतीने सोडवणारच आहोत. आता या ठिकाणी आपण 21/2 घेऊन सोडवूया. या ठिकाणी बघा आता आपल्याला काय दिलेलं आहे परत पुढं, तर 2 वर्षानंतर म्हणजेच मुदत सुद्धा दिलेली आहे आपल्याला, आणि मुदत आहे आपली किती, 2 वर्षे, आणि आपल्याला काढायचं काय आहे तर चक्रवाढ व्याज काढायचं आहे. ठीक आहे, चक्रवाढ व्याज तर काढायचंच आहे आपल्याला, पण त्याआधी आपल्याला रास काढून घ्यावी लागेल. आता रास बरोबर काय असतं, तर रास बरोबर काय असतं, तर पी कंसात 1 अधिक आर छेद 100 कंसाचा घात किती आहे या ठिकाणी, तर एन आहे, बरोबर आहे. म्हणजेच बघा पी किती दिलेलं आहे आपल्याला तर 8000 आहे, बरोबर आहे. कंसात 1 अधिक आर, आर किती आहे आपली तर 21/2 आणि भागाकारात किती आहे आपलं तर 100 आणि घात किती आहे तर 2 आहे, बरोबर. आता या ठिकाणी बघा आपल्याला काय करायचंय तर 21/2 होतं तर 21 अंशातच राहणार आहे आणि हे जे 2 भागाकारात होते ते काय येणार आहे इथं भागाकार, म्हणजे उलटून गुणाकार म्हणतो त्या पद्धतीनं. म्हणजेच या ठिकाणी बघा तर 8000 कंसात 1 अधिक 21/2 गुणिले 100 म्हणजेच किती झाले 200 आणि इथं आला घात 2, बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी आता छेद एके छेद समान केला तर 200 एके 200 झाले, म्हणून इथं बघा हे 8000 तसेच राहतील, कंसात 200 एके 200 म्हणजे 221 गुणिले 221 आणि भागाकारात येणार आहे आपलं 200 गुणिले 200, कारण याचा जो घात होता तो 2 होता, त्याच्यामुळे आपण काय केलं ते डायरेक्ट लिहिलेलं आहे. आता या ठिकाणी यांच्यामध्ये पण गुणाकाराचं चिन्ह असतं, या 2 शून्याला इथल्या 2 शून्य निघून गेल्या, इथल्या एका शून्याला इथली एक शून्य निघून गेली. ठीक आहे, आता काय केलं या दोन्ही भागाला बेचोक 8 आले, बरोबर आहे. इथं बे के बे, बे शून्य शून्य आणि बे दोन्ही 4. आता एक काम करू, इथं 2 गुणिले 221 गुणिले 221 आणि भागाकारात 10. ठीक आहे, आता गुणाकार करून घेतला, हे रफ वर्क आहे. 221 गुणिले 221, 1 2 2 0, 2 गुणायचे आपल्याला 2 4 4, परत 2 0 दिल्या 2 4 4, बेरीज केली 1 4 6 7 8 आले इथं, इथं 8 आले, इथं 4 आले, बरोबर आहे. पुढची संख्या किती आहे आपली 2 आहे, म्हणून 2 निगुणलं म्हणजेच इथं 2 4 2 8, 8 2 16, 8 2 16 आणि 1 17, 4 2 8 आणि 1 9 आले, म्हणजेच बघा 9 7 6 8 2 भागिले 10. आता भागाकारात 10 आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी आपण काय करणार आहे, शून्य देताना पाठीमागून एक संख्येनंतर देणार आहे, म्हणजे तिथं आले 9768.02 आणि इथं आपण काय लावतो एक शून्य लावतो, का तर रुपयेमध्ये आहे, बरोबर आहे. म्हणून चक्रवाढ व्याज बरोबर काय असतं तर रास वजा मुद्दल असते, बरोबर आहे. रास किती दिलेली आहे 9768.20 वजा 2 0 8000. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा वजाबाकी करताना परत एकदा सांगते, 9768.020 आहे इथं आणि इथं आहेत आपले 8000, इथं दशांश शून्यानंतर 2 शून्य लिहू शकतो, इथं आले 20, इथं आले 8 6 7 आणि इथं आले 1, म्हणजेच 1768.20 किंवा 2 आलेलं आहे रुपये.
ठीक आहे, प्रश्न काय विचारला होता आपल्याला, शलाकाला किती व्याज भरावे लागेल, म्हणून इथं खाली लिहू शकता तुम्ही शलाकाला एकूण म्हणजे चक्रवाढ व्याज 1768.02 इतके रुपये भरावे लागतील. ठीक आहे, या ठिकाणी आपला सराव संच संपतो. व्हिडिओ आजचा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि त्याच पद्धतीने तुमच्या मित्रांनाही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या या व्हिडिओचा फायदा होईल. त्याच पद्धतीने चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओज आहेत त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले जे व्हिडिओज आहेत ज्यामुळे गणिताचा पाया म्हणतो तो पक्का होऊ शकतो, त्यामुळं डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, गणिताचा बेस हे तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुमचं गणित अजून पक्क होईल. चला तर मग पुन्हा भेटूया सराव संच 14.2 मध्ये. तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.